आज दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे माननीय आयुक्त साहेब यांचा D P D सीमधील तीस टक्के मनपा हिस्सा दोन कोटी रुपये मक्तेदाराचे क्रमबद्ध पद्धतीने पेमेंट काढल्याबद्दल व अ- अनामत बारा डिसेंबर दोन हजार चोवीस एस ओ पीची अंमलबजावणी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत स्थगिती देण्यात आली आहे. त्याबद्दल सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका मक्तेदार असोसिएशनतर्फे माननीय आयुक्त साहेबांचं अभिनंदन करण्यात आलं. असोसिएशनचे अध्यक्ष सुजित काटे, संघटक प्रमुख साजिद शेख, संस्थापक अध्यक्ष सजन पाटील, सदस्य आशिष पवार, मक्तेदार अजिंक्य जाधव, मक्तेदार नयूम नदाफ, मक्तेदार कय्यूम नदाफ, मक्तेदार प्रकाश नवलाई, मक्तेदार राहुल लाले, पी आर गाडे, शिवाजी जाधव, सदस्य मुजम्मिल अत्तार, सदस्य आकाश मक्तेदार, मोहम्मद शेख, मक्तेदार साजिद जमालुद्दीन शेख भोसले व आदी उपस्थित होते. A one update news, Sangli.